त्यानंतर अठरा टक्के म्हणजेच अठरा छेद शंभर.
हाय मैत्रिणींनो, हां पावट्याच्या शेंगा नीट करत होते.
त्यानंतर यांना संक्षिप्त रूप द्यायचे आहे.
आपल्या घरामागं दोनच वेल आहेत, त्याला शेंगा इतक्या लागल्या त्या ना. बा शेतकऱ्याचं असं असतं, खायापुरतं लावलं होतं ते इतकं निघतं. मग तुम्हाला मी दाखवते किती निघले ते. हा का किती शेंगा निघल्या त्या. आता हे वानोळा द्यायचा नाही का. शेतकऱ्याचं असं असतं, खायापुरतं लावायचं पण जास्त इथं काही आता वाळवून हे ना नंतर ना कधी नसलं तरी भिजायला घालून हे करायचं, भाजी करायची, उसळ छान होते याची. देशी पावटा आहे, इतकी भाजी चव तर लागते नाही काय. असं निवडत होती, निवडलेले आता हे निवडायचं राहिलं इकडलं, हे निवडले. इतकं शेतकऱ्याचं असं असतं, ह्या त्यांनी ह्याला द्यायचं, ह्यांनी त्याला द्यायचं, निघलं की मा शेतकरी लावतातच थोडं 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 माळवं लावते तेच खायपुरतं खाना किडकं. कारण ह्याला औषधी काहीच मारलेलं नाही, कसलंच नाही, बिना औषधाचं हे खायपुरतं आपलं वेललं. दाखवते मी का कसलं भारी निघलं बघा का, असं निघलं लय भारी, एकदम असं चवदार लागते पोटा. आणि ह्यातनं असं काय काय चॉकलेटी पण असं बी निघते तर असं चॉकलेटी काय काय निघते त्यात बी लय भारी येतं. तुम्हाला दाखवते मी, दाखवते मी ती वेल कसं आहे. आता ऊन लय पडले, तोडलं म्हणलं नंतर ना काय होतं चार वाजता पण कामाचं गायन हेन का. मला वाटतं मी एका ह्याच्या आधी व्हिडिओ टाकला असन त्यात असन. बा कसं झालं, इथं आहे त्याचा बुडका, इथं त्याचा बुडका आहे, तिथनं ती इकडं असं सगळं चढले इकडं हो का मांडवावर वेल गेलाय दिसतंय का, इतका चढला आणि एकदम देशी पावटा आहे. दे हे शेंगा लागते त्या. म्हणजे आता आम्ही दोन तीन भाज्या केल्या, आमचं खेंगाट पण झालं. संक्रांतीला खेंगाट असतं पण आमच्या इथं आम्ही शनिवारीच खेंगाट करून खाल्लं.
पावटा असल्याशिवाय खेंगाटाला मज्जा नाही खेंगाट खायला आमच्या इथं. आमच्या इथं पावटा जास्त लागतो. मग तिथनं येतच येईना आता तिथनं, कारण वेल सगळा पसरला आहे. झाडावर पाणी लावले, नारळाच्या झाडात नळी काढायची लक्षात नाही बदले बसले शेंगाची करत आतमध्ये निवडत. हो का हो का बघा चक्कूच्या झाडावर गेलेलं आहे वेल. दिसतंय का चक्कूचं झाड? इकडून दिसतंय बघा आता. तर का शेंगाच्या त्याला काय काय अशा कवळ्या शेंगा ठेवलेत, कारण आता फुलं संपले ती. आता संक्रांतीला आणखीन लागणार आहे ते. हो का इकडून चिकूचं झाड दिसतंय नाही का? हो का इकडं असं हो का का तर राहिले ते शेंगा. नाही बरंच आहे ते. म्हणजे आता सकाळ तोडल्या भाभी नन्म्या. लय मोठा वेळ झाला. सीताफळाचं झाड आहे. त्या दिवशी मी छाटणी केली आहे झाडाची, कट केले. पेरूचं झाड इकडं पाणी दिले, तिला राहिले काही लई झाले. तिला इथं आता कडेने काहीतरी लावायचं, कारण शेरडे जा येते जाते ते, त्यामुळे हे लावायचं. जरा आवाज होत असन, आवाज बसल्यावर झालाय जरा. तुळशीचं झाड केवढं मोठं झाले तुळशीचं झाड. ह्याचं ना मी दारात पण तुळस आहे, पण ह्याचं ह्याला नेते मी. कशाला तूप काढायचं असलं ना की ह्याच पाला नेते. मग आपलं गुलाबाचं झाड आता शिकव का फुटलंय, नाही तर शेवंती लावली दिसतंय का? हो का कोंबडी पिलाची कोंबडी इथे बसती. लय शेवंतीचं झाड तिनं सगळं उकरलंय. बघा काय करून बघा छोटा नारळ तसे झाड सगळे झाड आता ह्या पावसाळ्यात घ्यायची आणखीन नारळाची घ्यायची ती लावायची ती. मग असं असतं शेतकऱ्याचं. नळी बदलते करून झाड गच्च भरले. उशीर झाले लावले, पावटा तोडत होता लावले, पावटा तोडला आणि घरात गेली, लक्षातच नाही ते. मग आपले जांभळीचं झाड नारळात लावलं होतं पाणी, पावटा भिजवला. इकडले राहिले तरी बरेच राहिले की सकाळपासून त्यांनी केलं होतं पोरांचं उरकस ही त्यांनी लावलं होतं. मग ती पोरं गेली की आली माझ्याकडे. इथं एक जांभळीचं झाड, जांभळीचं झाड, लय झाड. आपल्या ना आंब्याला मोहर आलाय, दाखवते. आंब्याला मोहर आलाय. इथल्या आंब्याला नाही आला, हे आंब्याला हे नाही आला, दुसरा आहे त्याला आलाय. त्याला कालच तिथं गायांना पाणी पाजायला नळी घेतली होती, त्यावेळेसच मी केलं, आळ केलं, भिजवून काढला. त्याच्यावरचा लिंबांचा लिंबाचा ठपा आहे ते तोडून काढायचा आहे, नाहीतर कोंबड्या ठेवत नाहीत, आळी केलेली कोंबड्या ठेवत नाही ती. नाही का आणखीन निघतोय नाही का. चिकूला चिकू मस्त घरचं खायला मिळतं सगळं. लय लागलं इकडलं आणखीन ह्या साईडला लागलं नाही, या साईडला या साईडला लागलंय मोहर. चकूला पण छोटे छोटे चकू आलं तर लागले तर बरंच लागले तर तेवढं झाले. त्याच्यानंतर नाही गोट्यामुळं काय होते काय माहिती. इकडलं ठप्पांचं आणि आपल्या इथं पण गोटा उभा करायचा आहे. आपलं खांब हे उभा केलेलं इथं हो का. नळी ही फक्त पत्रा टाकायचं राहिलं, करायचं हळूहळू. घराचं काम राहिलेलं आहे ते पण करायचं आहे, गोट्याचं करायचं आहे. इथे एक हो का नारळ इथं शेजाऱ्यांकडनं नारळाचं ठप्प जळलेत आमचं, इथं ठप्प जळले ते हो का. इथं खाली त्यांनी घाण त्यांच्या रानातली जाळली होती ती तिथं जळले इथं. त्याला पण आपल्या पुढच्या वर्षी नारळ लागते, त्याच्याबरोबरच्या नारळाला नारळ लागले. तर चला शेंगा तेवढ्या का राहिलेले नीट करते मी. चार वाजता द्यायला भारताच्या शिक्षकांनाही द्यायचे ते. चला झाल्या वय नीट करून. बाय.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बाय.